मांडीवर असं हातावर घ्या आणि त्याच्या दोन्ही बाजूला असं पकडून अलगद त्याच्या पाठीवरून एका हाताने असा हात फिरवून बाळ ढेकर देईल.
पाणी पण पाजायचं का बाळाला?
6 महिने बाळाला पाणी सुद्धा द्यायचं नाही. तुमच्या दुधातच पाण्याचं प्रमाण आहे. दूध आणि पाणी हे आपल्या स्तनामध्ये समप्रमाणात असतं, त्यामुळे बाळाला 6 महिने निव्वळ स्तनपानच द्यायचं. आणि एखादी माता जर बाहेर जॉब करतीये, कुठे शेती काम करतीये, ती बाळासाठी दूध पाजायला येत नाहीये, 5-6 तास किंवा ती येत नाही किंवा 8 तास, तर अशा मातांसाठी आपण दूध स्टोअर पण करू शकतो. म्हणजे आपण एक किंवा एक स्वच्छ वाटीमध्ये दूध काढून ठेवू शकतो. ते झाकून एखाद्या पाण्यामध्ये, एखाद्या बाउलमध्ये ती वाटी ठेवायची झाकून आणि ते बाळाला 5 ते 6 तास ती माता पाजू शकते किंवा फ्रीजरमध्ये, दरवाजामध्ये सुद्धा ती दूध ठेवू शकते आणि ते बाळाला 6 तास ती माता पाजू शकते. Thank you. आईचे प्रेम आईचे.
मुलगा मुलगी भेद नको, मुलगी झाली खेद नको.
समुद्र मंथनात.